जर तुम्ही गोव्याला फक्त समुद्रकिनाऱ्यांसाठी ओळखत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण येणार आहोत एका अशा ठिकाणी जिथे विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं होतं. स्वागत आहे तुमचं म्हादोळच्या श्री महालसा नारायणी मंदिरात. गोव्याच्या फोंडा तालुक्यातील म्हादोळ येथे वसलेले हे मंदिर केवळ हिंदू धर्मातील एक पवित्र केंद्र नाही, तर ते इथल्या मातीचा स्वाभिमान आणि इतिहासाचे प्रतीक आहे. या मंदिराची मूळ गाथा सुरू होते समुद्रमंथनापासून. जेव्हा अमृत कुंभासाठी देव आणि दानवांमध्ये युद्ध सुरू झाले, तेव्हा भगवान विष्णूंनी जगाच्या कल्याणासाठी अत्यंत मोहक अशा मोहिनीचे रूप धारण केले. ही मोहिनी म्हणजेच महालसा नारायणी होय. या देवीने राहू या राक्षसाचा वध करून देवांना अमृत मिळवून दिले. म्हणूनच इथली देवी ही सौंदर्याची आणि विध्वंसक शक्तीची एक अद्भुत सांगड आहे. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताच तुमची नजर खिळून राहते ती महालसा देवीच्या तेजस्वी मूर्तीवर. ही मूर्ती चतुर्भुज असून काळ्या पाषाणात कोरलेली आहे. देवीच्या उजव्या वरच्या हातात त्रिशूळ आणि खालच्या हातात तलवार आहे, तर डाव्या वरच्या हातात राहूचे कापलेले मुंडके आणि खालच्या हातात अमृत कलश आहे. या मूर्तीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे देवीच्या खांद्यावर असलेले यज्ञोपवीत म्हणजेच जानवे. भगवान विष्णूंचे रूप असल्याने देवी येथे जानवे धारण करते, जे संपूर्ण भारतात इतरत्र कुठेही सहसा पाहायला मिळत नाही. देवीच्या पायाखाली एक राक्षस असून बाजूलाच एक वाघ त्या राक्षसाच्या मुंडक्यातून पडणारे रक्त पिताना दाखवण्यात आला आहे, जे देवीच्या रौद्र रूपाचे दर्शन घडवते. या मंदिराचा इतिहास तितकाच संघर्षमयी आहे. मूळ मंदिर साष्टी तालुक्यातील वेर्णा येथे होते. पंधराशे सदुसष्टच्या सुमारास पोर्तुगीजांच्या वाढत्या धार्मिक आक्रमणांपासून देवीला वाचवण्यासाठी तिथल्या भक्तांनी एका रात्रीत मूर्ती सुरक्षितपणे होडीत ठेवून नदीमार्गे म्हादोळला आणली. ज्या जागी आज हे भव्य मंदिर उभे आहे, ती जागा कुमठा येथील पै कुटुंबाने देवीच्या चरणी अर्पण केली होती. मंदिराच्या समोर असलेला एकवीस मजली अवाढव्य पितळी दीपस्तंभ हा गोव्यातील स्थापत्यकलेचा एक उत्तम नमुना आहे. जेव्हा या स्तंभावर दिवे उजळले जातात तेव्हा त्याचे सौंदर्य पाहणाऱ्याचे डोळे दिपवून टाकते. मंदिराच्या आवारात असलेली न्यायाची घंटा आजही लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. असे मानले जात असे की या घंटेला स्पर्श करून खोटे बोलणाऱ्याला देवी कधीच माफ करत नाही. पोर्तुगीज काळातही गुन्हेगारांकडून सत्य वदवून घेण्यासाठी या देवस्थानचा आधार घेतला जात असे. मंदिराच्या छतावरील आणि लाकडी खांबांवरील दशावताराचे कोरीव काम हे त्या काळातील कारागिरांच्या कौशल्याची साक्ष देते. येथे पोहोचण्यासाठी पणजी किंवा मडगाव येथून बस किंवा टॅक्सीने तुम्ही साधारण पाऊण तासात म्हादोळला पोहोचू शकता. पणजी फोंडा महामार्गावरच हे मंदिर स्थित आहे. जर तुम्ही गोव्यात येणार असाल तर केवळ समुद्रकिनारे न पाहता इथली संस्कृती आणि अध्यात्म समजून घेण्यासाठी या जागृत देवस्थानला.